पूर्व विदर्भात नागपूर, Gondiya आणि भंडारा जिल्ह्यात पोळ्याच्या पाडव्याला मारबत उत्सव साजरा केला जातो. समाजात असलेल्या वाईट प्रवृत्तीला दूर करण्यासाठी हा उत्सव मुख्यतः साजरा केला जातो. त्याचप्रमाणे डीजे लावत मारबतला नाचत गात शहराच्या नदी नाल्यावर नेऊन जाळले जाते. अशातच आज काँग्रेस कमिटीच्या वतीने महायुती सरकारची प्रतिकात्मक मारबत बनवण्यात आली. यावेळी विविध मुद्द्यांना घेऊन सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. बदलापूर प्रकरणात मौन असलेले भ्रष्टाचारी सरकारला घेऊन जा मारबत, तर 50 खोके एकदम ओके असे फलक सुद्धा यावेळी हातात घेऊन नारेबाजी काँग्रेस कार्यकर्त्यांनी लावली.
आज भाजप सरकारमुळे भारतात नव्हे तर महाराष्ट्रात खूप मोठा ग्रहण लागलेला आहे. जसं भारतात भारतीय जनता पार्टीमुळे ग्रहण लागला आहे, तसंच महाराष्ट्रात ग्रहण लागला आहे. ह्यासाठी ह्या विरोधात आम्ही मारबतीसोबत हे जे भारतीय जनता पार्टीने पाप केले, आतापर्यंत बदलापूरच्या घटनेवर सरकार शांत आहे, गप्प आहे. त्याच्या आरोपीला ज्या प्रकारची शिक्षा पाहिजे त्या प्रकारची शिक्षा दिली नाही, तिथे गप्प आहे. आमच्या महाराजांचा अपमान झाला तिथे गप्प आहे सरकार. त्याच्यामुळे आम्ही मारबतीच्या या आजच्या कार्यक्रमासाठी पासून त्याचा आपण विरोध करून राहिलो. आपण म्हणतो की राई रोग ढेकूल मोंगसा घेऊन जागे मारबत, अशी तीन लोकांचे सरकार आहे. राई रोग म्हणजे आपले एकनाथ शिंदे, राई रोग ढेकूल मोंगसा, ढेकूल म्हणजे अजित पवार आणि मोंगसा म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणजे तुम्ही त्यांच्या पक्षात नाही गेले तर मच्छर कसा चावते तशा त्या पद्धतीने चावणारे फडणवीस आहेत. त्याच्यामुळे ह्या सरकारने आमच्या पूर्ण भारतालाच आणि पूर्ण महाराष्ट्राला गरिमा म्हणजे काळीमा फासलेली आहे. ह्या एवढे बलात्कार प्रकरण असोत की मणिपूरची घटना असो, आमच्या बहिणीवर अन्याय अत्याचार होऊन राहिला आणि हे लाडली बहीण देऊन फक्त इलेक्शनचा आमच्या लोकांकडून वापर करून राहिले. ह्याच्या विरोधात आजचा हा मारबतीचा कार्यक्रम आपण ठेवला आहे की सरकारने जागलं पाहिजे आणि लोकांनी पण जागलं पाहिजे. येणाऱ्या दिवसात आदरणीय नानाभाऊ पटोलेजी मुख्यमंत्री व्हावेत आणि असा नेतृत्व महाराष्ट्राला भेटोत, हीच आमची ह्या म्हणजे याच्या प्रकरणी ही इच्छा आहे. कारण की पूर्ण भारतीय जनता पार्टीने पूर्ण सिस्टम आपल्या हातात घेतला आहे, लोकशाहीला संपवून राहिली, संविधानाला म्हणजे संपवण्याची कोशिश करून राहिली. ह्या विरोधात आम्ही लोकांना जागून राहिलो. आता तरी भारतीय जनता पार्टीला वोट देणं सोडा, आपल्या संविधानाला, लोकशाहीला काँग्रेस पार्टीच वाचवणार आहे. ह्या मार्फत आम्ही संदेश देऊ इच्छितो.
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.